नमस्कार बंधू आणि भगिनींनो, गेल्या महिन्याभरापासून ज्या गोष्टीची सर्वच भगिनींना आतुरता होती ते म्हणजे 3000 रुपये आपल्या खात्यावर कधी जमा होतील, तर या संदर्भातला आजचा आपला व्हिडिओ आहे. तर दिनांक 14 ऑगस्ट पासून जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये आहेत ते खात्यावर येण्यास आता सुरुवात झालेली आहे. बऱ्याच भगिनींच्या खात्यावर आज 3000 रुपये जमा झालेले आहेत. हे ज्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक तसेच आधार कार्डला बँक अकाउंट लिंक होते अशाच महिलांच्या खात्यावरचे पेमेंट येण्यास सुरुवात झालेली आहे. आणि येत्या 15, 16 आणि 17 ऑगस्ट पर्यंत जवळजवळ पहिल्या टप्प्यातील जेवढ्याही महिला लाभार्थ्यांनी आपली नोंदणी यशस्वीपणे केलेली होती व त्यांना अप्रूव्ड असा मेसेज आलेला होता, सदर महिलांच्या खात्यावरती सदर जी 3000 रुपये ही रक्कम जमा झालेली आहे किंवा होणार आहे. तरी ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास इतर जणांपर्यंत शेअर करा व अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.